आपले विचार आपल्या भावना निर्माण करायला कसे कारणीभूत होतात हे मला एका प्रसंगावरून कळलं. तो प्रसंगच मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर मी सुरेखा मोंडकर आज तुम्हाला विचार आणि भावना ह्यांचा संबंध सांगते. सत्यघटना आहे, ऐकूया. शाळकरी असेपर्यंत माझं आयुष्य अगदी सावलीत गेलं. कॉलेजमध्ये जायला लागल्यानंतर, ट्रेनने प्रवास करायला लागल्यानंतर मला तृतीयपंथीय प्रथम ठळकपणे दिसायला लागले. बऱ्याच वेळेला रस्त्यावर, गर्दीत, कुठे ना कुठे अगदी माझ्या जवळपास आगेमागे ते असायचेच. त्यांची साडी, मेकअप आणि त्या सर्व गोष्टींना विशोभित असा दणकट बांधा, त्यांची आक्रमक चाल आणि हावभाव. मी अतिशय घाबरायचे त्यांना. बस, भीती म्हणजे भीती, मला शब्दात वर्णनच करता येणार नाही त्याचं. पण त्यांना पाहिल्यावर माझे हातपाय थरथर कापायला लागायचे. ते दिसले तर मी रस्ता बदलायचे, जवळच्या एखाद्या दुकानात उगाचच शिरायचे. काहीच नाही जमलं तर जीव मुठीत धरून पाहिलंच नाही आहे असा भाव चेहऱ्यावर आणून तिथून सटकायचे. परिकथांमध्ये जशा चेटकिणी असतात ना, तसं त्यांचं माझ्या आयुष्यामधलं स्थान होतं. एकदा रविवारी सकाळी एका कार्यक्रमाला गेले होते. तो संपायला 1-1:30 वाजला. मुलं घरी होती. तसे त्यांचे पप्पा होते त्यांच्याबरोबर, काळजी करायचं काहीही कारण नव्हतं. पण माझंच मन मुलांकडे ओढ घेत होतं. सगळी गर्दी बाहेर पडायच्या आत भराभर मी बाहेर पडले आणि लवकर पोचण्यासाठी म्हणून शॉर्टकट म्हणून जवळच्याच एका गल्लीमध्ये शिरले. रणरणत्या उन्हातून मी चालले होते. रस्त्यावर एकही वाहन नव्हतं. नुसता शुकशुकाट होता. रिक्षा दिसत नव्हती, काही काही नव्हतं. तसा हा अगदीच काही बोळ नाही आहे. दोन्ही बाजूंच्या मोठ्या इमारती होत्या तिथे. नेहमी तिथे आवारात मुलं खेळताना दिसायची. पण आज मात्र सगळं निर्मनुष्य होतं. जवळजवळ अर्धा रस्ता आले आणि माझ्या लक्षात आलं की सबंध रस्त्यावर मी एकटीच आहे, चिटपाखरू पण नाही. खरं सांगते, एक अनामिक भीती दाटून आली. परत फिरणं देखील मला शक्य नव्हतं, कारण पाठीमागे पण कोणीच माणसं दिसत नव्हती. मागे फिरले काय आणि पुढे गेले काय, मी एकटीच होते. हिंमत करून मी पुढेच चालत राहिले आणि आणि दूरवरून मला तो येताना दिसला. किन्नर, तृतीयपंथी, दैत्यासारखा, 6 फूट उंच, आडवा तिडवा वाढलेला, नायलॉनची साडी, लिपस्टिक फासलेले लाल भडक ओठ. तो माझ्याच दिशेने येत होता आणि मी त्याच्या दिशेने जात होते. पळून जाऊ तर जाऊ कुठे? मी घामाने निथळत होते. घाम पुसायचंही भान मला राहिलं नव्हतं. कापरं भरलं होतं. चालत तरी कशी होते माहिती नाही. एकेका पावलाने आम्ही एकमेकांच्या जवळ येत होतो. तो माझ्यासमोर उभा ठाकला. आपली गती कमी न करता त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवला. त्याच्या केसात माळलेलं गुलाबाचं फूल त्याने माझ्या हातात दिलं. माझी विचारशक्ती गोठून गेली होती. तो पुढे निघून गेला. सुटले रे देवा, बस एवढा एकच विचार तेव्हा माझ्या मनात होता. घरी आले. थोडं स्थिरस्थावर झाल्यावर मी विचार केला. त्याने मला लांबूनच पाहिलं होतं. माझी दारुण अवस्था त्याच्या लक्षात आली होती. माझी भीती माझ्या देहबोलीमधून व्यक्त होत होती. दिलासा द्यायला, घाबरू नकोस असं सांगायला आशीर्वादपर त्याने माझ्या डोक्यावर हात ठेवला होता. त्याच्या वात्सल्याचं प्रतीक म्हणून गुलाबाचं फूल माझ्या हातात दिलं होतं. आणि मी आणखीन घाबरू नये म्हणून एक शब्द पण न बोलता, जरासुद्धा न रेंगाळता आपल्या मार्गाने तो निघून गेला होता. त्याने माझ्याकडे पैसे मागितले नाहीत. त्याची नजर माझ्या हातातल्या पर्सवर नव्हती. त्याची माझ्याकडनं कोणतीही अपेक्षा नव्हती. त्या दिवसापासून मी कधीही तृतीयपंथीयांना घाबरले नाही. मला तीव्रतेने जाणवलं, जोपर्यंत पूर्वग्रह दूषित विचार माझ्या मनात होते तोपर्यंत फक्त भीती ही एकच भावना माझ्या मनात होती. विचार आणि भावना यांचा एकमेकांशी खूप घनिष्ठ संबंध असतो. जेव्हा मी विचार बदलले तेव्हा माझ्या भावनाही बदलल्या. भीती तर गेलीच, पण एक माणूस म्हणून तेव्हापासून मी त्यांच्याकडे बघायला लागले ते आज पावेतो.